आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की अ, प्रहार जनशक्ती पार्टीचे उभे असणारे उमेदवार दिनेश बुब यायले पाठिंबा द्यासाठी Amravati Loksabha मतदारसंघातल्या चार पाचही विधानसभा क्षेत्रातले मुस्लिम प्रतिनिधी आज बच्चू भाऊची बैठक घ्यायसाठी कुरळ या ठिकाणी एकत्र आल्याने याची भल्ली मोठी बैठक झाली आणि त्याच्यात असं ठरलं की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत अ, बच्चू कडू प्रणित असणारे दिनेश बुब याच्या शिट्टीले खुलेआम म्हणजे सरकाटीपर पाठिंबा सध्या भेटत असल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran ninety येत आहे. निवडणुकीचं वातावरण आज लयच गरम झाला. रोजच्या दिवशी नवीन नवीन राजकीय समीकरणं घडत आहेत. तर आजचा हा जो खास समीकरण, एकरेषीय समीकरण आज ठरला आहे आणि या साऱ्या समीकरणातून येणाऱ्या निवडणुकीत कोणता परिणाम होते हे तर सांगणं जरासं जरी अवघड असेल, पण आज प्रहारले मुस्लिम समुदायानं दिलेला हा पाठिंबा लय मोठी गोष्ट घडून आली आहे. बच्चू कडू यावेळेस लोकसभा निवडणुकीत भल्ल्या ताकदनं उतरल्यात. आता बच्चू कडू येईल हा जो पाठिंबा भेटला आहे, या पाठिंबाचा नेमका कोणाला फायदा होते का बच्चू कडू यायचा खरा राजकीय पायंडा सक्सेस होते, हा येणारा टाइम सांगेल.
मैं आपके चैनल से पूरे ज़िले के मुसलमानों को ये संदेश देना चाहता हूँ कि अक्सर कर जब भी ऐसा कोई मौका आता है, आमदार का बोलो या खासदार का इलेक्शन बोलो, तो मुस्लिम समाज की तरफ नज़र जाती है. और अभी पूरे शहर, पूरे ज़िले के अंदर ये मुहिम चालू है कि भाई बीजेपी बीजेपी के समर्थक है, बच्चू भाऊ ने जो कैंडिडेट जो खड़े करे वो बीजेपी के समर्थक है. ऐसा कुछ भी नहीं है. अगर जो वो बीजेपी के समर्थक है तो आज जो रवि राणा का जो इतना बड़ा बूथ दिया गया परतवाड़े के अंदर, उसकी इंक्वायरी कर लो कि वो बूथ किसका है. वो भी कांग्रेस वालों का है, बल्लू बबलू बबलू भाऊ का है और वो उसको दिए गए बीजेपी वालों को, नवनीत राणा को दिया गया है. तो जब ये बच्चू भाऊ उनके साथ है कि बबलू देशमुख उनके साथ है, पहले इसकी तो इंक्वायरी कर लो. और ये बोलते कि भाई आने वाले उसमें जैसे यहाँ से जो बबलू दिनेश भाऊ दिनेश भाऊ जो चुन के जाएंगे ये बीजेपी में बैठेंगे, तो ये जो तुम्हारे पंजे की सीट आएंगी तो ये कहाँ जाएंगी? ये घर को जाके बैठेंगे कि इसको भी तो दिल्ली जाना है, और दिल्ली जाएंगे तो उनकी उसमें ही बैठेंगे, क्योंकि ये अकेले तो इनकी कोई सत्ता बन नहीं सकती, बनेंगी पूरी बीजेपी की सत्ता, तो इनको तो वहाँ बैठना ही पड़ेगा. जब बैठेंगे तो तुम्हारा भी आदमी वही जा रहा ना, अगर हमारा आदमी वहाँ जाएगा बीजेपी में तुम्हारा भी आदमी जाएगा, इससे कोई बैर नहीं है कि तुम बोल रहे हैं कि भाई जैसा कांग्रेस कांग्रेस की सत्ता बनेगी क्या? नहीं बन सकती कांग्रेस की सत्ता, क्योंकि इतनी सीटें नहीं है, पूरी सीटें तो ऊपर की है, तो जाना भी है और जाएंगे. इसलिए जैसा बच्चू भाऊ इससे पहले शिंदे गढ़ में गए थे, क्यों गए थे उसमें कारण था, बच्चू भाऊ ने हर कार्यकर्ता से पूछा था कि भाई मैं शिंदे गढ़ में जा रहा हूँ और क्यों जा रहा हूँ, ये मतलब बताए थे कि भाई अगर जब वो शिंदे गढ़ में नहीं जाएंगे तो अपना नुकसान हो जाएगा, अपने अपंग का नुकसान हो जाएगा, अपने विधवा बहनों का नुकसान हो जाएगा. इसलिए उन्होंने सब कार्यकर्ताओं से पूछ के शिंदे गढ़ में गए थे और जाके एक बहुत बड़ा आज हमारे लिए मुंबई के अंदर अपंग मंत्रालय लाए.
अ, मी अच अचलपूर मतदारसंघातील कुर्रा या गावातील रहिवासी आहो. मी बच्चूभाऊसोबत बरेचसे दहा पंधरा वर्षापासून अ, जुळलेला आहो. मी कुर्रा या ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच म्हणून पंधरा वर्ष काम केला. बच्चूभाऊना ज जेव्हा जेव्हा ग गरीब जनतेचे कामं जे जे मी घेऊन गेलो, कोणी पेशंट असो, शिक्षणाचं असो, काही असो, बच्चूभाऊना ते सर्व कामं आमच्या मार्गी लावले. या लोकसभेमध्ये बच्चूभाऊना जे डिसिजन घेतला का बा यावेळेस प्रहारचा कॅन्डिडेट आपण उभा करावा म्हणून दिनेश बुब या नावाने आम्ही अ, बच्चूभाऊना अ, दिनेश भाऊची उमेदवारी जाहीर केली. अ, मग मतदारसंघात बळवंत वानखडे म्हणून हे काँग्रेसचे उमेदवार झाले आणि नवनीत राणा हे भाजपाचे कॅन्डिडेट होते. तो जनतेले अ, ज मुस्लिम समाजाले हे गुमराह करण्याचा प्रयत्न चालू आहे की अ, मुस्लिम समाज म्हणजे हा पंजाचा पक्का, हां अ, पंजाचा पक्का असल्यामुळे सर्व मुस्लिम मतं आणि दलित मत पंजावर जाणार आहे असा लोक लोकात भ्रम आहे. तसा काही होणार नाही. जिल्ह्याचा सत्तर पंच्याहत्तर टक्के मुस्लिम वर्ग बच्चूभाऊसोबत आहे, बच्चूभाऊच्या कामासोबत आहे. आणि मुस्लिम समाजाले अ, म, हे माहीत आहे का वरते जरी नरेंद्र मोदी असन, राज्यात देवेंद्र फडणवीसजी असन, तरी इथं अचलपूर मतदारसंघात आमचा नेता बच्चूभाऊ आहे. बच्चूभाऊमुळे ना आता आम्हाला कोणत्या मुख्यमंत्र्याची गरज आहे ना कोणत्या रा- पंतप्रधानाची गरज आहे. इथं आमचा मुख्यमंत्री बच्चू कडू आणि आमचा पंतप्र पंतप्रधान पण बच्चू कडू. आम्ही बच्चू कडूसोबत आहो. आणि दिनेश भाऊ निमित्त जर आमचा खासदार निवडून गेला तर भविष्याचे मुख्यमंत्री पण बच्चूभाऊ कडूच होणार, हे मी गवाही देतो.